बुलढाणा जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये ईद-ए-मिलाद-उन-नबीच्या शुभप्रसंगी "आय लव्ह मोहम्मद" असं फलक लावणाऱ्या पंचवीस मुस्लिम तरुणांविरुद्ध पोलिसांनी दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावेत अशी ठाम मागणी अल मदिना फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी राष्ट्रपतींकडे निवेदनाद्वारे केली आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. या निवेदनात संविधानाच्या कलम एकोणीस, पंचवीस आणि एकवीस नुसार प्रत्येक भारतीयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि धर्माचं पालन करण्याचा अधिकार असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. अशा ऐतिहासिक क्षणी पोलिसांकडून करण्यात आलेली कारवाई निंदनीय असल्याचं निवेदनात म्हटलंय. तसेच सर्व तरुणांवरील गुन्हे मागे घेण्यात यावेत आणि सांप्रदायिक तणाव निर्माण करण्याऐवजी दोषी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी हफीज असलम, कारी करीम, जुबेर शेख, वसीम खान, जावेद कुरेशी, इमाद काजी, फरदीन शेख, नवाज मिर्झा, सलमान खान, साजिद शेख, साकिब खान, शरीफ शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या पंधराशेव्या जयंतीच्या निमित्ताने सय्यदनगरमध्ये आय लव्ह मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असे फलक त्या ठिकाणचे तरुणांनी लावले होते. सदर फलकावरून उत्तर प्रदेश कानपूर पोलिसांनी सदर पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहे. ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे. आम्ही या घटनेच्या निषेधासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की जे पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि सांप्रदायिक जे तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे घुट हे गुन्हे दाखल केलेले आहे याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी.